अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. सर्वप्रथम सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आज सबंध भारतभरामध्ये, देशभरामध्ये अतिशय उत्साहात साजरी होत आहे. त्याच या ठिकाणी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते राहुल जिगळेकर आहेत. त्यांनी देखील या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिवादन देत.
या ठिकाणी सगळा बौद्ध समुदाय आणि सर्व धर्मीय लोकांनी आपल्या बौद्ध आंबेडकर जयंतीनिमित्त सगळ्यांनी स्टॉल लावून सगळ्यांनी अभिवादन केले आणि आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी अभिजित राऊत साहेबांनी सगळ्या याच्यावर लक्ष ठेवून इथे कुठला अनुचित प्रकार होणार नाही याची दक्षता घेऊन त्यांनी अभिवादन केलेलं आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते सुखदेवजी चिखलीकर देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत. सर, काय सांगणार? एक दोन एका मिनिटांनी.
2024च्या बाबासाहेबांच्या जयंतीचा जल्लोष तरुणांमध्ये, म्हाताऱ्यांमध्ये आणि लहान मुलांमध्ये खूप आहे. परंतु यावर्षी लोकसभेचे इलेक्शन आहेत, प्रशासनाची थोडीशी डबल धावपळ होत आहे. तरी पण नांदेड जिल्ह्याचं प्रशासन कर्तव्यदक्ष आहे. कलेक्टर असतील, SP असतील, महापालिकेचे आयुक्त, सर्वांनी आपली तयारी केलेली आहे. काल रात्रीपासूनच आंबेडकरी जनसमुदाय मोठ्या प्रमाणामध्ये येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करत आहेत. सकाळपासूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी रांगाच रांगा लागलेल्या आहेत. अनेक सामाजिक संघटनांनी खिचडी असेल, पाणी असेल, रसना असेल यांचं वाटपाचे या ठिकाणी स्टॉल लावलेले आहेत. बहुतेक ठिकाणी रक्तदान शिबिरं लावलेले आहेत की रक्तदानाचं महत्त्व लक्षात घेता वंदनीय भंते पय्याबोधीजी थेरो यांच्या मार्गदर्शनामध्ये जवळपास या विभागामध्ये या रोडवर कमीत कमी 100 स्टॉल असतील की जे समाजोपयोगी उपक्रम आता या ठिकाणी होत आहेत. या सर्वच्या सर्वच समाजोपयोगी उपक्रमाचा आंबेडकरी जनतेने लाभ घ्यावा.
पय्याबोधी भंते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. सर, काय सांगणार आपण?
आज संपूर्ण भारतातल्याच नव्हे तर समग्र विश्वातल्या लोकांना बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्ताने मी लाख लाख या ठिकाणावर शुभेच्छा व्यक्त करतोय, प्रदान करतोय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला दिलेलं महान योगदान म्हणजे भारतीय संविधान आहे, ज्या भारतीय संविधानामुळे आज देशामध्ये एकोपा टिकून आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्व जाती धर्माच्या लोकांना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ही चतुर्सूत्री दिलेली आहे आणि संविधानाने प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला म्हणजे स्वातंत्र्य जे दिलेलं आहे की बोली भाषा बोलण्याचा असेल, कोणी आपली आपली भाषा बोलतोय, कोणी हिंदी बोलतोय, कोणी मराठी बोलतोय, कोणी पारशी बोलतोय, कोणी गुजराती बोलतोय, कोणी मराठी बोलतोय, म्हणजे या सगळ्या भाषा बोलण्याचा अधिकार सुद्धा भारतीय संविधानामुळे सर्वांना मिळालेला आहे. आपल्या आपल्या धर्मानुसार पूजा अर्चा करण्याचा, धम्माचा धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार स्वतंत्र भारतीय संविधानामुळे मिळालेला आहे. या देशामध्ये सर्वांना मुक्त शिक्षणाचा अधिकार, स्त्री असेल पुरुष असेल, या सर्वांना शिक्षणाचा अधिकार सुद्धा भारतीय संविधानामुळे सर्वांना मिळालेला आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे योगदान आहे या देशाला दिलेलं हे अतुलनीय असल्या कारणाने आज संपूर्ण भारतामध्ये आणि जगभरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा जल्लोष आपल्याला पाहायला मिळत आहे. लाखोच्या संख्येनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी आंबेडकरी चळवळीतील विविध नेते मंडळी असतील, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातले सर्व पदाधिकारी असतील, लहान मुलांपासून बालकांपासून ते 80-90 वर्षांच्या ज्येष्ठापर्यंत या ठिकाणावर आपल्याला बाबासाहेबांना अभिवादन करायला आलेले उपासक उपासिका, बालक बालिका पाहायला मिळत आहेत. तर एक बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रती अतोनात असलेली ही श्रद्धा आहे, ज्या बाबासाहेबांमुळे सर्वांची म्हणजे जे अस्पृश्य होते, तुमची आमची सर्वांची भारतातल्या लोकांची आणि एका म्हणजे भारतातल्या समग्र लोकांसाठी आणि विशेष आमच्यासाठी पाळण्यापासून ते जाळण्यापर्यंतची व्यवस्था ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांच्याविषयी अत्यंत कृतज्ञ व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. त्यांच्या जन्मामुळे आज सर्वांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. और नांदेड जिला के प्रशासकीय अधिकारी सम्मानीय नांदेड जिला के जिला अधिकारी अभिजीत राउत सर, ये कर्तव्य दक्ष जिला अधिकारी नांदेड़ जिला के हैं, वो भी बाबा साहब को अभिवादन करने के लिए आए थे. सम्माननीय कर्तव्य दक्ष पुलिस अधिकारी श्री कृष्ण कोकाटे सर, कर्तव्य दक्ष ZP CO madam Karanwal, मनपा के कर्तव्य दक्ष आयुक्त सम्माननीय डॉक्टर महेश कुमार डोळीफोड़े सर, उनके सभी टीम यहाँ पर बाबा साहब को अभिवादन करने के लिए आई थी और प्रशासन का विशेष सहयोग बाबा साहब के जयंती के अवसर पर रहा है. मैं उनको भी धन्यवाद देता हूँ और सभी को लाख लाख शुभेच्छा प्रदान करता हूँ आज डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के जयंती के अवसर पर.
या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड. धन्यवाद. जय भीम.